पूरग्रस्त नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. सीना नदीला आलेला महापूर पुढील काही तासात ओसरण्याची चिन्हे दिसत आहेत, कारण नदीपात्रात येणाऱ्या विसर्गामध्ये मोठी घट झालेली आहे. काल सीना कोळेगाव, खासापूर आणि चांदणी प्रकल्पातून तसंच भोगावती नदीतून तब्बल 2 लाख क्युसेकहून अधिक विसर्ग सुरू होता. आज मिळालेल्या माहितीनुसार आता तो विसर्ग 1 लाख क्युसेकच्या आसपास आला आहे. सध्या खासापूर व चांदणी धरणामधून 15,000 क्युसेक, सीना कोळेगाव धरणामधून 65,000 आणि भोगावती नदीतून 22,000 क्युसेकचा विसर्ग सुरू असल्याची माहिती मिळत आहे. या घटलेल्या विसर्गामुळे पुराचा धोका कमी झाला असून येत्या काही तासात स्थिती अधिक नियंत्रणात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या नदीतून वाहणारे पाणी जोरात असून प्रवाह वेगवान आहे, मात्र तो हळूहळू कमी होईल असा अंदाज आहे. तरी देखील जिल्हा प्रशासनाकडून सतर्कता आणि खबरदारीची पावले उचलली जात आहेत. संभाव्य धोक्याच्या भागांवर लक्ष ठेवण्यात येत असून आपत्कालीन सेवाही सज्ज ठेवण्यात आल्या आहेत.